हा घंटा गाडीतच जाईल, इतर चौकामध्ये, गल्ल्यामध्ये हा रस्ता पडणार नाही. काही व्यावसायिक मुद्दा म्हणून सुद्धा चांगल्यात चांगलं काम आपल्याकडून झालं पाहिजे. खरं तर आता
रस्त्यावर लोक कोण हातगाडी लावतो, कोण टपरी लावतो, त्यांची रोजीरोटी आहे, मान्य आहे, परंतु त्याची रोजीरोटी करताना लहान बाळ, महिला त्या रस्त्याने जातात, वाहनं जातात, त्याला अडथळा होणार नाही, ही आपल्या विभागाची जबाबदारी आहे. कोणी रस्त्यावरच बोर्ड लावून दिला त्याच्या दुकानाचा, ते सगळं बाजूला करा. दुसरी गोष्ट, माझं दुकान आहे, रस्ता आहे, त्याच्यामध्ये मी खूप भराव करून टाकला, उंच केला आणि ते पाणी आणखी रस्त्यावर टाकतो, ते भराव सगळे काढून टाका. आता तुम्ही पाहिलं असेल, 5-10 वर्षापासून ते ट्रॅक्टर तिथेच पडून आहे, ती भंगार गाडी तिथेच पडून आहे रस्त्यावर, ते सगळे काढा. आणि जो काढणार नाही त्याला नोटीस द्या आणि डायरेक्ट कारवाई करा, कोण पण राहू द्या, बरोबर आहे. आता जॉगिंग ट्रॅक आहे.